तर मित्रांनो, आता आपण शिर्डीमध्ये आलेलो आहोत आणि इथे आम्ही एक रूम घेतलेली आहे शिर्डीमध्ये, कारण की आता आम्हाला फ्रेश होऊन मंदिरात जायचं आहे आणि संध्याकाळी आम्ही संध्याकाळपर्यंत इथेच आम्ही राहणार आहोत आणि राहून झालं की मग आम्ही रात्रीची ट्रेननी परत जाणार आहोत. तर आम्हाला ही रूम भेटलेली आहे. तर ही रूम आम्हाला साडेपाचशे रुपयाला पडलेली आहे. तर तुम्ही बघू शकता रूममध्ये बेड आहे आणि बाथरूम, टॉयलेट बाथरूम अटॅच आहे आणि फॅन आहे. साडेपाचशे रुपये आम्हाला दोघांसाठी इनफ झालेली आहे. तर आता आम्ही इथे आंघोळ झाली आमची आणि आता आम्ही थेट जाणार आहोत दर्शनाला. तर तिथे मोबाईल अलाउड नसेल देवळामध्ये. तर मित्रांनो, ओम साईराम. खूप भारी वाटते, प्रसन्न वाटते. आता विनीत गेला आंघोळीला, माझी आंघोळ झालेली आहे. तर विनीत आल्यावर आम्ही दोघं जण दर्शनासाठी निघून जाऊया. तर मित्रांनो, ही ही आमची रूम आहे आजची. दोघांना झोपायला रूम आहे आणि प्लस फॅन आहे आणि ते टी व्ही आहे आणि हा ए सी आहे. पण टी व्ही आणि ए सी मला वाटते बंद आहे. तर सध्या आपण आपल्याला दोघं झोपायला बेड आणि फॅनशी आपण भागवून घेऊया. तर हॉटेल साई संजय या हॉटेलला आम्ही राहतोय आता आणि इथे प्रसाद पण आहे आणि मनुके पण आहेत. अरे कसे किलो मनुके? तीनशे रुपये किलो. सगळे सेम आहेत का वेगवेगळे आहेत?
हे तीनशे, हे अडीचशे.
हे तीनशेवाले
तिकडे अडीचशे.
आणि हे इकडले अडीचशे. हा अडीचशेवाला आहे आणि हा तीनशेवाला मनुका आहे. हे बघू शकता, सकाळ सकाळ चहा लोक चहा पित आहेत. चहाची टपरी आहे इथे, सकाळी लोक चहा पित आहेत. हॉटेल साई सूरज पॅलेस म्हणून. आणि हा इथून रस्ता आहे तो शिर्डीला मंदिरात जायला रस्ता आहे. आता आमचं साई दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आपल्याला आतमध्ये शूटिंग नाही करता आली. तर आता आम्ही गेट नंबर सातला आहोत बाहेर. तर विनीत थांबला इथे. आता आम्ही नाश्ता करणार आहोत. नाश्ता करून झाला की थोडासा आराम करणार आणि दुपारी परत महाप्रसादाला आम्ही येणार आहोत. तर मग चला आता नाश्ता करायला जाऊया. आता आम्ही शिर्डीमध्ये उडुपी एक्सप्रेस हे जे हॉटेल आहे तिकडे आता आम्ही नाश्ता करायला आलेलो आहोत आणि दोघांनी मिसळपाव असा आम्ही ऑर्डर दिलेली आहे. तर बघूया तर कशी येते मिसळपाव आणि काय टेस्ट असेल. तर हे जे हॉटेल आहे बघू शकता, एकदम फुल गर्दी आहे आणि आम्ही वेटिंगवर होतो. तर वेटिंगवर असताना आम्हाला आता बे बसायला भेटलेलं आहे. तर आता बघूया काय टेस्ट आहे. आणि लास्ट टाईम आम्ही जेव्हा शिर्डीला आलतो तेव्हा जी आम्ही ऑर्डर घेतलेली मिसळपावची बाहेर खाल्लेली दुसरीकडे, तेव्हा एवढी टेस्ट खास नाही वाटली आम्हाला. तर आजची टेस्ट कशी आहे ते आम्हाला बघायची आहे. तर आमची मिसळ ही रेडी आहे, तुम्ही बघू शकता.
तर विनीत आता टेस्ट करतोय. तर विनीत विनीत आता टेस्ट करणार आहे, तो सांगणार आहे रिव्ह्यू कसा आहे म्हणून.
टेस्ट बिस्ट काय नाही.
तर विनीतने लिंबू फिरवला आहे <laughs> मिसळीवर. कशी आहे मिसळ? चांगली आहे का?
चांगले आहे, मस्त आहे,
चांगली आहे ना? आता बघूया, मी पण टेस्ट करून बघतो माझं. चला चांगलं.
मस्त आहे.
तर मित्रांनो, आम्ही साडेआठ वाजता नाश्ता करून आलो. त्यानंतर आम्ही जे झोपलो असू त्यात दोन वाजता उठलो. म्हणजे रात्रभर एवढा प्रवास केला आम्ही, त्यामध्ये आम्हाला अजिबात झोप भेटली नाही. त्यामुळे आत्ता आम्ही पूर्णपणे झोपून घेतलेलं आहे. आणि आता आम्ही म्हणजे आपण कुठं आलो? जेवायला ना?
जेवायला हो.
हां, तर आता आम्ही जेवायला आलो महाप्रसादमध्ये. तर महाप्रसाद खाणार आहोत आणि मग थोडी शॉपिंग करणार आहोत. आणि शॉपिंग झाली की मग परत रिटर्न येऊन परत आराम करू. आणि आज मुंबईची मॅचेस आहे I P L, तर ती मॅच बघू आपण. आणि मग आपण रात्री दहाच्या ट्रेननी रिटर्न जाणार आहोत.
बरोबर.
बरोबर.
अप्रॉक्सिमेटली मला असं वाटतं की सकाळ होईल ना पोचायला आपल्याला.
हो, सकाळी आपल्याला चार वाजतील पोचायला मग ठाण्याला जायला.
हां.
तर मग तुला काय वाटलं, कसा झाला आपला प्लॅन आपला आजचा?
काय नाही, प्लॅन एकदम भारी झाला. ठरल्याप्रमाणे एकदम अं, व्यवस्थित झाला प्लॅन.
हम्म.
आणि मेन गोष्ट म्हणजे येऊन इथं आराम भेटला, ती गोष्ट विशेष आहे.
आराम, हां, आणखी आराम नसता भेटला तर मग रात्री अवस्था बेकार झाली असते आमची.
हम्म.
आणि यावेळी आम्हाला दर्शनसुद्धा लगेच भेटलं, म्हणजे आणखी लास्ट टाइम आलतो आम्ही तेव्हा आम्हाला जाम वेळ गेलता.
बरोबर. तेव्हा आपण I think साडेचारला आलो होतो आणि आपल्याला साडेआठ नऊ वाजलेले.
नऊ वाजले
आणि आज आपण अं, साडेपाचला जाऊन अं, साडेसहा साडेसातला आलो, म्हणजे एका तासात झाला ऑलमोस्ट.
साडे हां, तेच झालं. आणि एकदम भारी भेटलं दर्शन, म्हणजे समोरून एकदम साईबाबांचं दर्शन भेटलं आणि आरती भेटली साईबाबांची, तर एकदम प्रसन्न वाटलं.
हम्म.
तर तुम्ही पण याल ना, तर तुम्ही पण असं करा की रात्री निघा, वन डेसाठी रात्री निघा, सकाळी पोचलात, सकाळी एक रूम घ्यायची, तिथे आपण आंघोळ करायची किंवा आपण राहायचं वगैरे व्यवस्था करायची आणि मग दर्शन करून मस्त की आराम करा, रात्री परत रिटर्न जाऊ शकता तुम्ही.
हम्म. बरोबर.
चांगला प्लॅन होतो असा.
संध्याकाळची तशी पण साडेपाचची ट्रेन आहे जी रात्री अकरा वाजता मुंबईमध्ये घेऊन जाते.
हां, ते पण भेटेल तुम्हाला.
हा.
पण आम्ही रात्रीची पकडणार ट्रेन पावणे दहाची, थोडा आराम पण भेटेल आम्हाला. तर मग चला आता आपण जेवायला जाऊ, महाप्रसादाचा लाभ घेऊ आपण. तर मग चला मित्रांनो. तर मग आता आम्ही चाललेलो आहोत महाप्रसादासाठी. सर्दी झाली आहे खूप बेकार, कारण की का रात्री वारं आलं ना, त्यामुळे सर्दी पण झाली आणि असं वेगळं वाटते.
तर इथे आम्ही राहत होतो या हॉटेलला. दुपारची गर्दी पण आता खूप झाली आहे. आणि इथे बोललो ना नाशिक शिर्डीमध्ये ऊन झाले, ऊन म्हणजे ऊन खूप आहे, तर टेम्परेचर खूप खरंच खूप आहे. ही खूप ऊन झाले म्हणजे असं वाटते, असं चटके बसतं अंगाला. बघू शकता खूप गर्दी आहे आता दुपारची. या साईडला पण आहे आणि इथून पण इकडे. इथे हनुमान मंदिर आहे या साईडला, इथे चावडी आहे श्रीची. तुम्हाला मुखदर्शन भेटेल. इथे बघू शकता ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे रस्ता. या साईडला शूज ठेवासाठी आहे आणि हा मोबाईल लॉकर आहे, जे पाच रुपयामध्ये आपण मोबाईल ठेवू शकतो लॉकरमध्ये. मोफत चप्पल स्टँड. या साईडला पूर्ण स्टॉल आहेत जिथे तुम्हाला सगळं भेटेल, प्रसाद भेटेल, नंतर मूर्त्या भेटतील, त्यानंतर इथे हॉटेल्स आहेत, वडापाव वगैरे. आणि आता जे आपलं प्रसाद आपण आणि आता जे आपण जाणार आहोत प्रसादाला, तो आपल्या रूमपासून एक सातशे आठशे किलोमीटर सातशे आठशे मीटर लांब आहे. तिकडेच चाललो आपण. पण खूप ऊन आहे इथे. या साईडला साई Prasadalay आहे, इथे आपल्याला प्रसाद भेटेल जेवायला. हे हॉटेल आहे आणि साईडला साईंची केवढी मोठी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पोहोचलेलो आहोत प्रसादालयामध्ये, बघू शकता मूर्ती. मी महाप्रसाद खायला आलेलो आहोत जेवायला. आता बघूया काय. आता आम्ही महाप्रसाद खायला आलेलो आहोत.
आता आमचं जेवण झालेलं आहे, तर आता आम्ही बसलेलो आहोत सावलीमध्ये जरासं, कारण इथे आहे ना टेम्परेचर खूप हाय आहे आणि इथे खूप ऊन असल्यामुळे जरा आरामासाठी आम्ही गार्डनच्या इथे बसलेलो आहे झाडाखाली. तर थोडा वेळ इथे आराम करूया आणि मग आपण रूमवर जाऊया आपल्या.
आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आता आपण बाहेर फिरायला आलेलो आहोत, कारण की थोडंसं आपल्याला अजून सामान घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला घरी न्यायला प्रसाद घ्यायचा आहे, तसंच थोडंसं फिरायचं आहे आपल्याला, त्यासाठी तर आपण बाहेर पडलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता बाहेर संध्याकाळची खूप बाहेर गर्दी आहे.
साई सेवकची शान पहिला त्यांचाच मान, पालखी घेऊन तांडा निघाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.
तर मित्रांनो आता आम्ही निघत आहोत. आता जो आमचा कार्यक्रम होता, saibaba darshan घेतलं व्यवस्थित आणि महाप्रसाद घेतला, त्यानंतर ज्या वस्तू घ्यायच्या होत्या त्या घेतल्यात आणि आता आम्ही आमची रूम चेकआउट करतोय, कारण दहा वीसची आमची ट्रेन आहे, त्यामुळे आता पावणे नऊ वाजलेले आहेत. तर आता आम्ही निघतोय. तर व्हिडिओ लवकरच आपली व्हिडिओ येईल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आता जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला, ओम साईराम. <laughs> चला.
साई सेवकची शान पहिला त्यांचाच मान, पालखी घेऊन तांडा निघाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.